पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
आदेश न पाळणाऱ्या ग्रामसेवकाचं करायचं काय? शासनाचा आदेश न पाळणाऱ्या ग्रामसेवकाचं काय?
आदेश देऊनही बांधकाम कामगारांना ग्रामसेवकांकडून प्रमाणपत्र दिलं जात नसल्याच्या निषेधार्थ अहमदनगर जिल्हा इमारत आणि इतर बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं दोन जुलैला जिल्हा परिषदेमध्ये धरणे आंदोलन केलं गेलं. प्रमाणपत्र मिळण्यासाठी बांधकाम कामगारांनी दिलेल्या घोषणांनी जिल्हा परिषदेचा परिसर दणाणून गेला. बांधकाम कामगार संघटनेचे सरचिटणीस नंदू डहाणे, क्रांती असंघटित कामगार संघटनेचे अध्यक्ष अनिता कोंडा, समर्पण फाउंडेशनचे डॉक्टर किरण घुले आणि विश्वकर्मा बांधकाम कामगार संघटनेचे श्रीराम परदेशी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं.
आज या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदेवर अहमदनगर जिल्ह्यातील सर्व नोंदीत बांधकाम कामगार हे धरणं आंदोलन करत आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की आमच्या बांधकाम मजुरांना त्यांचं नूतनीकरण करण्यासाठी बांधकाम कामगार असल्याचा दाखला हा गरजेचा असतो आणि तो दाखला ग्रामसेवकांना द्यावा असा साधारण जी आर आहे. हा जी आर असताना आणि मागे आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर सीओनची ऑर्डर दाखला देण्याबाबत असताना ग्रामसेवक कोणत्याही गावामध्ये दाखला देत नाही आहेत आणि दाखला न देताना ते त्यांच्या संघटनेचा हवाला देत आहेत आणि ही गोष्ट कामगारांसाठी अतिशय अन्यायकारक आहे, कारण त्यांचा जो या ठिकाणी महाराष्ट्र कामगार कल्याणकारी मंडळाकडे जो विमा काढला जातो तो विमा हा दरवर्षी नूतनीकरण केल्याशिवाय त्यांना मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची शिष्यवृत्ती, बांधकाम मजुराचा पाल्य हा बांधकाम मजूरच म्हणून काम करू नये, त्यांना शिक्षणाच्या वेगवेगळ्या संधी त्याला मिळाव्यात म्हणून शासनानं खास करून यांच्यासाठी शिष्यवृत्तीची योजना सुरू केली आहे. आणि ज्या वेळेला शैक्षणिक वर्ष सुरू होतं त्यावेळेला त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते, पण ती शिष्यवृत्ती मिळण्यासाठी त्याचं नूतनीकरण, नोंदणीचं नूतनीकरण होणं गरजेचं असतं. ग्रामसेवकांच्या या अडेलटट्टू भूमिकेमुळं आमच्या कामगारांचं नूतनीकरण रखडलं आहे. बऱ्याच कामगारांना, नवीन कामगारांना नोंदणी करता येईना आणि याच्यामुळे शासनाकडून मिळणारे हे सगळे लाभापासून ग्राम आमचा कामगार हा वंचित राहत आहे.
हा, त्या भाऊसाहेबाला तो त्याला माहित असणार ना, कारण त्याच्याकडे दोन ते तीन गावं असतात. त्या दोन तीन गावांमध्ये त्याला प्रत्येक कुटुंबात कोण कामगार आहे कोण नाही हे कोणाची जबाबदारी, ते भाऊसाहेबाची जबाबदारी आहे. मग त्याला माहित पाहिजे ना, मग त्यांनी कामगाराला दाखला दिलाच पाहिजे ना. तो कामगार द्यायला टाळाटाळ करतो म्हणजे एक तर त्याच्या कामात कुचरत असेल, त्याला एक तर गावाची माहिती नसणार आहे किंवा त्याचा काहीतरी आमिष असणार आहे. कारण ही घरपट्टी, पाणीपट्टी आणि बांधकाम कामगार दाखला याचा कुठेही उद्देश नाहीये, कुठेही सहयोग नाहीये. शासन सांगतंय की हा कामगार असंघटित आहे, ह्या कामगाराला कुठंही दाद ना मागायला स्थान नाहीये, म्हणून ग्रामसेवकाला ग्रामीण स्तरावर की हा तू सांगितलं पाहिजे की हा काम करतोय म्हणून. पण त्याचं शासन निर्णय सांगतो ना मागील वर्षात नव्वद दिवस, मग त्यांनी नव्वद दिवस जर काम केलं असेल तर तुला द्यायला काय प्रॉब्लेम? म्हणजे आज ही एवढी संवेदना आहे आणि एवढी खंत वाटते की आज आम्हाला त्याला सांगावं लागतं की तू तुझं काम कर म्हणून.
या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील बांधकाम कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झाले. बांधकाम कामगारांच्या नोंदणीचं नूतनीकरण होण्यासाठी नव्वद दिवसांचं प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळं ग्रामसेवकांच्या आडमुठेपणामुळे बांधकाम कामगारांना शासकीय योजनांपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे, असा आरोप करून त्यांच्यावर कारवाईची मागणी देखील केली गेली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.